नमस्कार मंडळी, आपले सर्वांचे परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आलो होतो आम्ही Shri Kshetra Padmalaya, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव येथे डाव्या व उजव्या सोंडीचे असे प्रसिद्ध गणपती मंदिर आहे. मंदिरालगतच सुंदर असा तलाव देखील आहे. पद्मालय देवस्थान हे अति प्राचीन पुरातन प्रसिद्ध देवस्थान आहे. गणेशाच्या अडीच पीठापैकी एक श्रद्धास्थान आहे. श्री शेषनाग आणि राजराजेश्वर सहस्त्रार्जुन महाराजांचे जप सामर्थ्य व विनंती अनुसार प्रवाळ रूप धारण करून भक्तांच्या कल्याणासाठी स्वयंभू डाव्या व उजव्या सोंडेचे श्री गणेश येथे विराजमान झाले आहेत. मंदिरालगतच असलेल्या सुंदरशा तलावाला बघून मन मोहून जाते. हे निसर्ग दृश्य खूपच सुंदर आहे. मंदिर अतिशय पुरातन असल्याचे दिसते. पद्मालय गणपती मंदिरात एकाच ठिकाणी डाव्या आणि उजव्या सोंडेचे असे दोन मुखी गणपती विराजमान आहेत. येथील गणेश मूर्ती ही जगातील एकमेव दोन मुखी स्वयंभू मूर्ती आहे. पौराणिक संदर्भ आणि आख्यायिकेनुसार प्राचीन काळी कश्यप व कपिल ऋषींनी येथे तप केल्यावर श्री गणेश प्रगट झाले असल्याची कथा सांगितली जाते. तसेच महाभारतकालीन पांडवांनी अज्ञातवासात असताना येथे श्री गणेशाचे पूजन केले होते असे भाविकांची श्रद्धा आहे. गणपती महाराजांच्या दर्शनानंतर येथील आठवणी ताज्या राहाव्यात म्हणून आमचा फोटो सेशन सुरू झाला. इथे आम्हाला घेऊन आलेले ऋषभदादा, वैभवभाऊ यांचे मित्र, त्यांनी आम्हाला या मंदिराबद्दल भरपूर अशी माहिती दिली आणि त्यांच्याचमुळे आम्ही या मंदिराचे दर्शन घेऊ शकलो.
परिसरातील नैसर्गिक सौंदर्य, घनदाट जंगल, सुंदर तळे आपल्याला मनमोहित करून टाकते. गणपती मंदिरालगतच असलेल्या महादेवाच्या मंदिराचे दर्शन येथे आपल्याला घेता येते. सुंदर अशा महादेवाच्या पिंडीची स्थापना येथे करण्यात आलेली आहे. तळ्यालगतच असलेल्या शनी मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाकडे निघालो. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील शेंदुर्णी गावाजवळील पद्मालय गणपती मंदिर हे महाराष्ट्रातील एक प्राचीन आणि प्रसिद्ध असे गणेश मंदिर आहे. या ठिकाणी गणेश चतुर्थी, अंगारकी चतुर्थी आणि भाद्रपदातील उत्सवात भाविकांची प्रचंड गर्दी असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.